नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अचूक प्रमाण घेऊन शेवेचे लाडू, खुसखुशीत, रसरशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. खूपच सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाण घेऊन आपण ही रेसिपी बनवली आहे. तर अजिबात न चुकणारी शेवेची लाडूची रेसिपी आपण पाहूया. आता पहिल्यांदा तर मी इथं एक मोठं भांडं घेतलं आहे आणि ते आपल्याला 2 किलो बेसन घ्यायचं आहे. तुम्ही कमी प्रमाणात करू शकता किंवा जास्त प्रमाणात करू शकता, पण इथं मी 2 किलोचं प्रमाण घेऊन लाडू बनवले आहेत. तर अगोदर मी छान असं चाळून घेतलं आहे बेसन पीठ आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, पिवळा कलर टाकला आहे थोडासा, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालेल. बेसन पिठामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं की चव अजूनच छान येते. आणि थोडासा पिवळा रंग टाकला आहे खाण्याचा, तर तो पण छान असं मिक्स करून घेतला आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून असं पीठ मळून घेऊया. पीठ असं सैलसर असतं ह्या शेवेच्या लाडूचं. कसं सोऱ्यात भरलं की आपण शेव टाकताना कढईमध्ये पटकन पडली पाहिजे असं पीठ आपल्याला सरसरीत असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही किंवा पातळही नाही, अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता हे पीठ जास्त सरसरीत नाही किंवा जास्त घट्टही नाही. तर अशा पद्धतीने आपलं पीठ तयार आहे. 5 ते 10 मिनिटांसाठी भिजवण्यासाठी ठेवलं तरीही चालेल, नाही ठेवलं तरीही चालेल. सोऱ्या घेतला आहे, त्याला तेल लावून घेतलं आहे आणि आता हे बेसन पीठ आपण थोडं थोडं करून ह्यामध्ये भरून घेऊया. आता तुमच्या योग्यतेनुसार कमी किंवा जास्त तुम्ही सोऱ्यामध्ये बेसन पीठ हे आपण मळलेलं बेसन पीठ भरू शकतो. इकडं मी मोठ्या आचेवर तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. तर मोठी आच करून कडकडीत असं मी तेल गरम करून ठेवलं आहे, घेतलं आहे. आणि बघू शकता तुम्ही हा गोळा टाकला की लगेचच वरती येतो. अशा पद्धतीने कडकडीत असं तेल गरम आहे आणि तेलाचं टेम्परेचर असं जास्त कडकडीत तेल असलं की आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. थंड तेलात टाकली शेव तर शेव जास्त तेल पिते, म्हणून कडकडीत तेलामध्येच आपल्याला मोठ्या आचेवरच शेव टाकून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. तर मी ही सगळीच सोऱ्यामध्ये बेसन टाकलेली सगळी शेव टाकून घेतली आहे. तर आत्ता ही बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपण ही शेव पलटून घेऊया, कारण लाडूची शेव जास्त कडक नाही होऊ द्यायची.
मऊच असली पाहिजे, म्हणजे लाडूसुद्धा मऊ होतात. तर ह्या पद्धतीने 1 मिनिटभर मी एका बाजूने फ्राय केलं आणि दुसऱ्या बाजूने लगेचच काढलं अर्धा मिनिटातच. ह्या पद्धतीने जास्त कडक शेव नाही होऊ द्यायची. आणि ही शेव आता एका पातेल्यामध्ये टाकली आहे मी, मोठ्या पातेल्यामध्ये, आणि त्यावर झाकण ठेवून ठेवलं आहे. अजून एकदा त्याच पद्धतीने कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि शेव टाकून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही थोडी थोडी टाकली तरीही चालेल अशा पद्धतीने. तर मी थोडीच टाकली आहे आणि ह्या पद्धतीने सगळी आपण शेव तळून घेऊया. आणि अशाच पद्धतीने एका पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढून घ्यायची आणि झाकण ठेवायचं, म्हणजे ती शेव मऊच राहते आणि चुरताना पण जास्त वेळ लागत नाही. तर सगळी शेव मी अशा पद्धतीने काढून झाकून ठेवली आहे, तुम्ही पाहू शकता झाकण लावून ठेवलं होतं मी. आणि आता ही एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊया शेव आणि सगळी शेव आपण हाताने चुरून घेऊया. जरी तुम्हाला हाताने चुरायचा कंटाळा येत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवर फिरवलं तरीही चालेल. जास्त शेव बारीक पावडर करायची नाही, थोडी थोडी शेव दिसली पाहिजे, म्हणजे शेवेचे लाडू आपले असल्यासारखे दिसतात आणि छान पण लागतात. ह्या पद्धतीने मी चुरून घेते आणि मिक्सरमध्ये सुद्धा अशा पद्धतीने हाताने सगळी शेव मी चुरून घेतली आहे, घेत आहे. तुम्ही बघू शकता 2 किलोच्या प्रमाणात आपण ही शेव बनवली आहे, 2 किलो बेसन पीठ घेऊन, त्यामुळे जास्त शेव आहे. तर ह्या पद्धतीने आपण ही बनवली आहे जास्त प्रमाणात. ही शेव अशा पद्धतीने चुरून घ्यायची आणि लास्टला थोडीशी मोठी मोठी राहिलेली शेव आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे पल्स मोडवर. जास्त पण बारीक नाही करायची. ह्या पद्धतीने बघू शकता तुम्ही, जास्त मोठी शेवही ठेवायची नाही आणि जास्त पावडरही करायची नाही. तर इथे पाक बनवून घेऊया. एक मी मोठं पातेलं घेतलं आहे, गॅसवर ठेवलं आहे, गॅस चालू नाही केला. आणि 2 किलो बेसन पीठ तर 2 किलो साखर घेतली आहे आणि साखर बुडेल इतपत मी पाणी टाकलं आहे, 2 ग्लास असं पाणी टाकलं आहे. तर ही आपण गॅस चालू केला आहे आणि मध्यम आचेवर ही साखर सगळी आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर साखरेमध्ये थोडा थोडा कचरा असतो, तर पुढे जाऊन आपण तो कसा काढायचा ते पण मी सांगते. आणि चांगला उकळू द्यायचा हा पाक आणि उकळल्यानंतर 2 चमचे असं दूध टाकायचं. पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे मध्यम ते बारीक आचेवर आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला ही मळी काढून घ्यायची आहे.
तर दूध टाकलं आहे आपण आणि उकळीसुद्धा छान आली आहे. तर मळी बघू शकता तुम्ही, छान अशी वरती आली आहे. ह्या मळीमुळे पाकाचा थोडासा रंग बदलू शकतो आणि लाडू आपले पांढरे, आपल्या लाडूला पांढरा शुभ्र असा पाक तयार होत नाही, म्हणून ही मळी काढणे गरजेचे आहे. गाळणीमध्ये काढायचे म्हणजे राहिलेला पाक आतमध्ये पातेल्यात पडतो. ह्या पद्धतीने सगळी मळी काढून घेतली आहे आपण आणि स्वच्छ असा आपल्याला पाक भेटला आहे. बारीक आच आहे. आता साखर विरघळून झाली आहे आणि मळीसुद्धा काढली आहे. तर ह्या पद्धतीने थोडा पाक घेतला प्लेटमध्ये तर तो इकडे तिकडे होतोय. तर अशा पद्धतीने थेंब थेंब पडला पाहिजे वरून, तेव्हा प्लेटमध्ये टाकून थंड झाल्यानंतर एक तारी होतोय का ते बघायचे. पण गॅस चालू ठेवायचा नाही, गॅसची आच बारीक ठेवायची किंवा बंद करायचा पाक चेक करताना. जर पाक झाला असेल तर लगेचच गॅस बंद करायचा आणि पाक नाही झाला तर अजून एकदा बारीक आचेवर गॅस चालू करून आपण हा पाक चेक करू शकतो. आता तुम्ही बघू शकता एक तार अशी येते आपली. ह्या पद्धतीने आपल्याला असाच पाक पाहिजे, म्हणजे आपले खुसखुशीत लाडू होतात तयार. ही तार तुटली नाही पाहिजे, थोडीशी अशी यायला पाहिजे दोन बोटामध्ये धरल्यावर. आणि आपला एक तारी असा पाक तयार आहे. गॅसवरून खाली उतरून ठेवला आहे पाक आणि मोठ्या पाटीमध्ये मी हे शेवचा भुगा घेतला आहे सगळा आणि थोडा थोडा पाक करून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर कोणाला तरी मदतीला तुम्ही घेऊ शकता. थोडा थोडा करून मी पाक करून टाकला आहे. ह्या जसा पाक मुरेल तसा मी थोडा थोडा टाकून घेत आहे आणि एकदम असं शेवचा आपला भुगा आणि हा पाक एकदम छान असा मिक्स झाला पाहिजे. बघू शकता हे घट्टसर मिश्रण आहे. अजून आपल्याला राहिलेला पाक थोडा थोडा करून टाकायचा आहे. लाडू बांधता आले पाहिजेत ह्या पद्धतीने पाक टाकायचा. जर जास्त झाला पाक तर तुम्ही ठेवू शकता, पण जास्त झाला नाही, बरोबर झाला आहे पाक. 2 किलो बेसन पीठ घेतलं होतं आणि 2 किलोचीच शेव पाडली आणि 2 किलो साखरेचं प्रमाण अगदी बरोबर आहे. गोडसुद्धा बॅलन्स आहे, जास्त गोडही नाही आणि जास्त कमी गोडही नाही. खूप छान खुसखुशीत लाडू होतात ह्या पद्धतीने. तर सगळा पाक आपण टाकून घेतला आहे, राहिलेला सुद्धा थोडा सुद्धा ठेवलेला नाही, सगळा टाकून घेतला आहे. तर हे मिश्रण आपण थंड करून घेऊया, खूप गरम आहे. तर बघू शकता मी एक लाडू तुम्हाला वळवून दाखवते, तर लगेचच तयार होतोय. तर आपण हे मिश्रण थोडंसं थंड करून लाडू वळवायला घेऊया.
आता निम्म मिश्रण एका मी दुसऱ्या भांड्यात काढून घेत आहे आणि निम्म मिश्रण त्याच पाटीत ठेवत आहे, म्हणजे थोडंसं कोमट होतं आहे. तोपर्यंत आपण 1 ते 2 चमचे टाकून थोडंसं तूप कडकडीत गरम केलं आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, तुमच्या आवडीनुसार सुकामेवा टाकायचा आहे. इथं मी काजू घेतले आहेत, थोडंसं सोनेरी रंगावर परतून घेत आहे. म्हणजे काय होतं, लाडू जर जास्त दिवस राहिले तर काजूमुळं लाडू खराब होऊ नये म्हणून तुपात गरम करून थोडासा सोनेरी रंग आला की यामध्ये टाकून घेऊया आपण. आणि तुपाचासुद्धा फ्लेवर येतो लास्टला आपण टाकल्यामुळे. जरी तुम्ही ड्रायफ्रूट्स नाही टाकले तर 2 चमचे तूप गरम करून टाकू शकता, म्हणजे तुपाचा फ्लेवर छान येतो लाडूला. तर इथं मी 4 ओळी टाकली आहे थोडीशी. तर मगजबीसुद्धा टाकून घेऊया आपण. तुमच्या आवडीनुसार सुकामेवा तुम्ही टाकू शकता. फ्लेवरसाठी यामध्ये विलायची पावडरसुद्धा टाकायची आहे, जायफळ आणि विलायची पावडर. तर बघू शकता विलायची पावडर टाकली आहे मी 1 चमचा यामध्ये आणि त्या दुसऱ्या मिश्रणातसुद्धा 1 चमचा. मी एकच मिश्रण आहे पण 2 भांड्यात केलं आहे, लवकर थंड व्हावं म्हणून, कोमट व्हावं म्हणून. विलायची आणि जायफळ पावडर मिक्स करून मी केलेली पावडर टाकली आहे यामध्ये. तर तुम्ही नुसती विलायची पावडर जरी टाकली तरीही चालेल. आता ही विलायची पावडर आणि आपण टाकून घेतलेले काजू आणि तूप चांगलं मिक्स करून घेऊया छान असं. बघू शकता ह्या पद्धतीने सुकामेवा आणि तूपसुद्धा छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर आपल्याला हे लाडू लगेचच वळायला येतात, तर वळून घेऊया. जर तुम्हाला वाटलं की जास्त पातळ मिश्रण आहे तर तुम्ही रात्रभरसाठी सुद्धा ठेवू शकता, म्हणजे रात्री लाडू केले तर सकाळी लाडू जर तुम्ही बनवले तर संध्याकाळपर्यंत ठेवू शकता, म्हणजे 5 ते 6 तासांसाठी. ह्या पद्धतीने आपण लाडू वळवून घेऊया. त्याला पिस्ता किंवा काजू असे लावून घेऊया सजावटीसाठी. ह्या पद्धतीने लाडू मी वळवून घेतला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळवून घेऊया आणि एका ताटामध्ये ठेवूया. छान असे लाडू वळवले जात आहेत, अजिबात काही मिश्रण पातळ नाही किंवा घट्ट नाही, योग्य आहे. ह्या पद्धतीने हे प्रमाण घेऊन जर तुम्ही लाडू शेवेचे बनवले तर खूपच छान होतील. रेसिपी आवडले तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही लाडू खूप छान झाले आहेत, खुसखुशीत झाले आहेत. अजिबात ह्या पद्धतीने बनवलेले शेवचे लाडू बिघडत नाहीत आणि चवही खूप छान येते, स्वादिष्ट होतात लाडू. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा रेसिपीसोबत, अशाच नवीन रेसिपीसोबत दिवाळीच्या फराळाच्या. तोपर्यंत धन्यवाद.